वर्षी येतो, सीझनला लवकर येतो.
अच्छा.
पण ह्याचं एक थोडंसं म्हणजे जे अति गोड खाणारे असते तर केशर खाणारे तेवढासा गोड लागत नाही थोडासा.
हां, थोडासा आंबूस प्रकार,
नाही नाही, आंबूस वगैरे नाही, पण गोडीला थोडासा कमी, गोडीला कमी, काही नाही समजा.
गोडीला कमी, बाकी त्याचे गुणधर्म किंवा ते सगळे सारखेच आहेत. ओके. सो नेक्स्ट आणखी कुठला याच्यात वेगळा आहे? हा हा त्यातलाच आहे का? म्हणजे साईज?
हा एक नाही नाही नाही, तुम्ही साईज पाहू शकता, नाही वेगळाच आहे ह्यो.
अच्छा,
ह्यो साखर गोळा आहे.
साखर गोळा म्हणजे याच्यामध्ये साखरेचा उल्लेख आहे, त्यामुळे हा गोड असायला पाहिजे.
साखर गोळा जे हो अतिशय गोड आहे.
<laughs> साखरेचा उल्लेख आहे त्यामुळे निश्चितच त्याच्या नावावरूनच लक्षात येतं की हा गोड असायला पाहिजे प्रचंड.
हा हो, साखर गोळा आहे.
साखर गोळा याला म्हणतात. अच्छा, हा प्रामुख्याने कुठे आढळतो बरं आपल्या महाराष्ट्रामध्ये? कुठं जसं हापूस कोकणात आढळतो तसं?
महाराष्ट्रातच नाही नाही, हे gavran वाण आहे.
अच्छा, हे gavran वाण आहे, हे कुठेही असू शकतं, जिथे कोय पडली तिथे उगला तिथला झाला.
हा हा, तिथं उगवू शकतं. किंवा हे जे आपले आजोबा पंजोबा जे जुनं झाड आहे, तर आता कसं आहे, जुन्या प्रजाती आहेत त्या विलुप्त होत चाललेल्या आहेत.
हम्म
मग ते वडिलाला एक छंद आहे,
हम्म संवर्धन करायचं, या प्रजातींचं संवर्धन करण्याचा जो छंद आहे,
हा कलेक्ट करून त्यांनी आपल्या बागेमध्ये पूर्णच्या पूर्ण ठेवलेले, दोन दोन तीन तीन एक एक झाड असे ठेवलेले आहेत.
एक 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 झाड ठेवलेलं आहे. अच्छा
त्याच्यानंतर हा काळा खोबरा आहे. आता तू तुम्ही बघा, हे खालून पूर्ण गोल आहे, त्याला या साईडला खड्डा आहे.
अच्छा, काळा खोबरा. हा हा, इथे इथे चपटा आकार आलाय.
हा इथं चपटा आकार आहे आणि थोडासा त्याच्यापेक्षा लांब आहे.
हम्म
हे काळा खोबरा आहे.
याला काळा खोबरा म्हटलं जातं.
हो
तर याचं जर का आपण साईज बघितली, सो इकडे जो आहे तो असा कर्व आलेला आहे याला, तर ही त्याची विशेषता आहे.
हा,
बरं, याला काळा खोबरा का म्हणत असेल बरं? आतमध्ये हा पांढरा आहे की याला याचं आवरण थोडंसं हिरव्यासारखं आहे म्हणून याला काळा खोबरा म्हणा म्हणलं जात असेल?
काळा याला कलर येत नाही म्हणून काळा. आणि खोबरा जे आपण खोबरं खाल्ल्यासारखं, ह्यो कच्चा बी तोडून खाल्ला नाही, तो कच्चा तोडून खाल्ला खोबरं खाल्ल्यासारखं.
अच्छा अच्छा, तसा फील येतो त्याला. हा,
तुम्ही आंबा खाता तर असं कधीच फिलिंग येणार नाही तुम्हाला.
अच्छा, म्हणजे याची ती विशेषता आहे.
त्याची विशेषता आहे. आणि तो पिकल्यानंतर मग विचार करा, कच्च्यापणे गोड लागतो तो खूप गोड लागतो.
गोड खोबरं <laughs> म्हणजे मध टाकलेलं खोबरं खाताय तुम्ही, अशातला अनुभव यात येत असावा कदाचित.
हा शंभर टक्के.
सो हा जर बघितला, याचा कलर जर आपण पाहिला तर हा अतिशय पिवळा आहे आणि हा वरतून हिरवा आहे. आणि दादा दादांनी जसं सांगितलं, हा हा, तर त्याची ती विशेषता आहे.
दशेरी आंब्याला जसा कलर येत नाही पूर्णपणे, सेम ते एक gavran आंबा आहे ते सेम.
आणि gavran असल्यामुळे याची कोय जर का एखाद्या ठिकाणी पडली, ते ते झाड वाढलं त्यातनं.
मात्रांक तसा येत नाही, त्याच्यामुळं कोळी करण्यापेक्षा कलमी करणार शंभर पैकी शंभर टक्के जशाच तसं फळ आपल्याला देतं. त्याच्यामुळं कोळी लावण्यापेक्षा
पण मग काही अशी धारणा आहे काही मंडळींची की ज्या ठिकाणी समजा जी कोय असेल गावरानमध्ये तरी, आपण हापूस किंवा केशर याच्यात नाही बोलत आहे, सो गावरानमध्ये जी कोय पडली तेच झाड पुढे येतं किंवा तेच झाड निपजतं किंवा तेच झाड वाढतं, असं होत नाही का?
हम्म हम्म नाही, त्याचं मात्रांक पूर्ण तेवढाची तेवढा नाही आहे.
म्हणजे जर्मिनेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्याच्यात काही गुणधर्म ऍड होतात का मातीचे वगैरे काही एक्स वाय झेड?
फळ हा गुणधर्म बी ॲड होते तर, आणि सर फळाची जी क्वांटिटी आहे ती कमी येणार, प्लस साईजमध्ये चेंजेस होते.
हम्म ओके ओके
आता आपण जिथं नर्सरीवर होतो, माझ्याकडे केशरची कुई सुद्धा लावून झाड आहे मोठं.
हम्म. अच्छा, पण मग ते केशर सारखंच येईल असं नाही.
नाही, आणि मा- केशर सारखं येत नाही.
अच्छा, ते गावरानमध्ये जातं का?
प्लस ते ते गोड. हा हा.
मग त्याची साईज तशी बनत नाही, आकार तसा बनत नाही, त्याचा आकार काहीतरी वेगळाच डिफरंट होतो.
आणि फळ बी तेवढं कंटिन्यू प्रत्येक वर्षी बी येत नाही.
सपोज हा आकार जर पाहिला आणि हा आकार जर पाहिला त्याच्यात डिफरन्शिएट आहे म- भरपूर.
वर्षाआड जरी आला तर त्याच्यामध्ये शं शंभर टक्के कोणी.
अं, काका या तुम्ही पण.